बघू शकतो, बारावे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण मराठी साहित्य संमेलन फलटण, दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस गुरुवार, म्हणजे आजच्या दिवशी या ठिकाणी सकाळी साडे दहा वाजता संमेलनाध्यक्ष श्री इंद्रजित देशमुख उर्फ काकाजी, अध्यक्ष शिवम प्रतिष्ठान घारेवाडी कराड, संमेलन उद्घाटक श्री शरद गोसावी, शिक्षण संचालक प्राथमिक पुणे आणि याशनी नागराजन, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा, अशा मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आज साहित्य संमेलन पार पडणार आहे आणि त्याची जय्यत तयारी आपण या ठिकाणी बघू शकतो. कशा पद्धतीने महाराजा मंगल कार्यालय फलटण लक्ष्मीनगर येथे खूप मोठं आयोजन श्री भैयासाहेब म्हणजे दिलीप सिंह भोसले आणि.